नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसची म्हणजे चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. नुकताच झालेला हा पेपर आहे आणि एकूण पन्नास गुणांचा हा पेपर आहे. दोन तासाची वेळ आपल्याला दिली जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आठ तारखेनंतर होणाऱ्या आपल्या पॅटच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याही आपल्याला अभ्यासासाठी हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला तर मिळेलच. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. संपूर्ण प्रश्नपत्रिका ही आपल्याला उत्तरासहित दिली जात आहे. चालू शैक्षणिक वर्षाची आहे, यात कुठलीही शंका नाही आणि हा पेपर आपल्याला नक्की येणार आहे. त्यासाठी या प्रश्नपत्रिकेतले सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थितरित्या लिहून ठेवा. सर्व प्रश्नांची उत्तरं ही अभ्यासपूर्वकच दिलेली आहेत. प्रश्न पहिला, उतारा वाचून प्रश्नांची उत्तरं लिहा. पंधरा गुणांसाठी आपल्याला गद्य विभाग दिलेला आहे, त्यातला हा अ भाग आहे. त्यामध्ये आपल्याला बाली बेटावरचा एक उतारा दिलेला आहे पाठ्यपुस्तकातला, तो आपण अभ्यासायचा आहे, वाचायचा आहे आणि त्यावर आधारित दिलेल्या कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. बघा, पहिली कृती, बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे. उतार्यातच त्याचं उत्तर आहे, तिथूनच शोधून मी लिहिलेलं आहे. बघा तो उतारा, बघा या ठिकाणी बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग. अशीच सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला उतार्यामध्ये मिळणार आहेत. फक्त व्यवस्थित सराव करा. त्यानंतर कृती दोन बघा, विविध ललित कला. या उतार्याच्या आधारे चार ललित कलांची नावं आपल्याला लिहायची आहेत. ते आहेत नृत्य, गायन, शिल्प आणि चित्र. बघा या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या कला, नृत्य, गायन, शिल्प आणि चित्र, ललित कला. पुढचं आहे इंडोनेशियाला दिलेली उपमा, पाचूच्या बेटांचा पुळका आणि रत्नजडित कंठा.
ते पण उत्तर वरूनच लिहिलेलं आहे. पुढची कृती बघा, व्याकरण कृती, ती आपल्याला मनाने करायची असते. समानार्थी शब्द अपमान, त्याचा समानार्थी शब्द आहे अवमान. जीभ जीवा, कंठा कंठामणी, किर किर, कीच किर. त्यानंतर लिंग ओळखा, तरुण पुल्लिंग, चिमुकला पुल्लिंग, सून स्त्रीलिंग, वृद्ध पुल्लिंग. या पद्धतीने सूचना नीट वाचायची आणि त्या पद्धतीने आपण उत्तर लिहायचं आहे. आ भाग पुन्हा एक उतारा आपल्याला दिलेला आहे राजूच्या पाठावरचा आणि त्यानंतर त्यावर आधारित कृती विचारली. बघा पहिली कृती, राजू मुलगा, चौकस बुद्धीचा जिज्ञासू मुलगा, त्याचे गुण लिहायचेत आपल्याला. अचानक एक गुळगुळीत दिसणारा. त्यानंतर उतारा दिलाय बघा, तो वाचा. धावतं वाचन करायचे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायचे. बघा हे आपण जिज्ञासू बुद्धीचा मुलगा हे आपण आत्ता लिहिलं इथूनच शोधून. अचानक एक गुळगुळीत दिसणारा हे पण प्रश्नकृती होती बघा. म्हणजे असा कोणताही उतारा आपल्याला आला तर तिथल्या तिथं उत्तरं शोधून आपण लिहू शकतो. राजूची गुणवैशिष्ट्ये, चौकस बुद्धीचा, जिज्ञासू, खूप प्रश्न विचारणारा, चलाख, चाणाक्ष. इथंच उत्तरं दिलेली आहेत त्याची. त्यानंतर पुढचा प्रश्न, व्याकरणकृती विरुद्धार्थी शब्द आपल्याला मनाने लिहायचे आहेत. कडक मऊ, निर्जीव सजीव. वचन बदलायचे, पुस्तक पुस्तके, रस्ता रस्ते. तिसरी कृती, तुम्हाला कोणकोणत्या वस्तूंचा संग्रह करायला आवडतो ते लिहायचे. बघा मी या ठिकाणी माझा संग्रह लिहिलेला आहे. तुम्हाला यासारखे काय संग्रह आहे तो तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा लिहू शकतात आणि नसेल येत तर हेच लिहून टाका, काही अडचण नाही. आपल्याला दोन गुण नक्की मिळतील. विभाग दोन गद्य विभाग आहे. बघा त्यासाठी विचारलेला प्रश्न आकृतीबंध पूर्ण करा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कविता दिली तुम्हाला बहुमोल आणि त्या कवितेवर आधारित ह्या कृती दिलेल्या आहेत. पुढची कृती, थेंबाची माळ ओवणारी जणू काही पावसाची सर, पाण्याचा मोल जाणणारा निसर्ग. या पद्धतीने उत्तरं लिहायचेत. बघा ही कविता बहुमोल जीवन, त्यावर आधारित आपल्याला या कृती सोडवायच्या आहेत. बघा मोल जाणणारा निसर्ग.
आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा, ही पहिली गाळलेली जागा, तिथूनच उत्तरं लिहायची. दुसरं, मातीमधून पिकती मोती, इथंच ते पण ओळ दिलेली आहे. व्याकरण कृती बघा, आभार मानणे, त्याचं उत्तर आहे कृतज्ञता व्यक्त करणे. वाक्य, सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे आभार मानले. आश्चर्य वाटणे म्हणजे नवल वाटणे. वाक्य, अचानक आलेल्या पावसाला पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. त्यानंतर विभाग तीन, व्याकरण विभाग. म्हणी लिहा. तुमच्या पाठ्यपुस्तकातल्या किंवा तुम्हाला माहिती असलेल्या कोणत्याही दोन म्हणी या ठिकाणी लिहायच्या आहेत. बघा मी लिहिले आहेत. थेंबे थेंबे तळे साचे, अति तेथे माती. तुम्ही या व्यतिरिक्तही म्हणी लिहू शकतात. तुम्हाला कोणकोणत्या म्हणी येतात ते मला कमेंट करून सांगा. पुढचं विरुद्धार्थी शब्द, प्रकाश अंधार, पौर्णिमा अमावस्या. खालील शब्दांचा वापर करून वाक्य बनवा. आतुरतेने, मी आतुरतेने दिवाळी सुट्टीची वाट पाहत होती. आहाहा, किती सुंदर हा ताजमहाल. या पद्धतीने वाक्य लिहायचे. समानार्थी शब्द, काव्य म्हणजे कविता, पाऊस पर्जन्य. अचूक शब्द लिहा. या ठिकाणी सगळे शब्द अशुद्ध लिहिलेले ते आपल्याला दुरुस्त करून बरोबर लिहायचे आहेत. विषय पहिली विलांटी द्यायची, निसर्गालाही पहिली विलांटी, मातीला दुसरी विलांटी आणि पाऊसचा ऊसाचा काढायचा आहे. अशा पद्धतीने बदल करायचे आहेत आणि हे दोन मार्क्स मिळवायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न संवाद लेखन उपयोजित विभागातला चौथा विभाग पाच गुणांसाठी. पाणी आणि जमीन यांचा संवाद लिहायचा आहे आपल्याला. बघा तो संवाद. पाणी म्हणतं जमिनीला, जमीन अगं ताई तू इतकी शांत कशी राहू शकतेस? जमीन म्हणते, काय करू मग, माझा तो गुणधर्मच आहे. पाणी म्हणते, ही माणसे तुला किती त्रास देतात, त्यांना तू काहीच बोलत नाहीस. जमीन म्हणते, नाही, मी शांत राहून त्यांना एक प्रकारे मदतच करते. पाणी म्हणते, धन्य आहेस ताई तू. अशा पद्धतीने हा संवाद कंप्लीट करायचा आहे. पुढचा शेवटचा प्रश्न आभाग. आंतरशालेय क्रीडा महोत्सव धावण्याच्या स्पर्धेत तुझ्या मित्राने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याचं अभिनंदन करणारं पत्र लिहायचं आहे. बघा ते पत्र इथून स्टार्ट करा. संजय पाटील, शिवाजीनगर, पुणे, दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. आणि मग या ठिकाणी खाली लिहा, प्रिय राजीव, तुझा आंतरशालेय क्रीडा महोत्सव स्पर्धेत धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांकाला त्याबद्दल तुझे मनपूर्वक अभिनंदन. तू खूप सराव केलास म्हणून तुला हा गौरव मिळाला.
तुझा मित्र संजय. इथं आपलं स्वतःचं नाव टाकलं तरीही चालेल. इथं पत्त्यालाही तुम्ही तुमचं नाव टाकू शकतात. पुढचं आहे निबंध लेखन रक्षाबंधन, महाराष्ट्र माझा आणि राष्ट्रीय एकात्मता. सहा गुणांसाठी तुम्हाला निबंध विचारलेला आहे. तिघांपैकी कोणताही एक निबंध तुम्हाला लिहायचा आहे. बघा, मी आता तुम्हाला हे निबंध दाखवते. माझा महाराष्ट्र हा निबंध या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही इथून स्टार्ट करायचा आहे तो निबंध. हे मुद्दे लिहिण्याची गरज नाही. काही वेळा हे मुद्दे परीक्षेत दिलेले असतात प्रश्नपत्रिकेत. इथून तर इथपर्यंत हा निबंध लिहायचा आहे आणि सहा गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला विचारलेला दुसरा निबंध राष्ट्रीय एकात्मता. बघा, हा निबंधसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता. दोघांपैकी एक निबंध लिहायचा आहे, पुरेसा आहे. आपल्याला जागासुद्धा तेवढीच दिली जाणार आहे. व्यवस्थित पाठांतर करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची मराठी विषयाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका, पॅटच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. काही अडचण आल्यास कमेंट करा. व्हिडिओ आवडला तरीही कमेंट करा. Thank you. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी तीसुद्धा कमेंट करून सांगत चला.